स्थानिक गुन्हे शाखा व नेकनूर पोलिसांनी वाहनासह चार किलो गांजा पकडला. पो नि शिवाजी बंटेवाड यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश पोपनी महेश विघ्ने व त्यांच्या टीमला दिल्या होत्या. यावरून पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने हे त्यांचे टीमसह केज उपविभागातील नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एक इसम पांढऱ्या इंडिगो गाडीत अवैधरित्या गांजा घेऊन विक्री करण्याकरिता चाकरवाडी दिघोळंबा रोडने येणार आहे. सदर माहिती पोपनी महेश विघ्ने यांनी पो नि शिवाजी बंटेवाड व नेकनूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी चंद्रकांत गोसावी यांनी दिली. माननीय वरिष्ठांच्या परवानगीने स्थानिक गुन्हे शाखाचे व पो स्टे नेकनूरचे अधिकारी अंमलदार हे दुपारी शून्य तीन पूर्णांक पंधरा शतांश वा दरम्यान चाकरवाडी दिघोळंबा रोडवर नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करत असताना एक पांढऱ्या रंगाची इंडिगो गाडी जिचा वाहन क्र एम एच एक चार ई एच एक चार शून्य तीन ही नाकाबंदी बंदी दरम्यान तपासली असता सदर वाहनात दत्ता मधुकर भोजनेरा वाघे बाभुळगाव हा हजर मिळून आला. सदर गाडीत एकूण शून्य चार किलो एकशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. सदर वाहन व गांजा असा एकूण चार लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून इसमनामे दत्ता मधुकर भोजनेरा वाघे बाभुळगाव याचे विरुद्ध पोलीस स्टेशन नेकनूर येथे पोपनी महेश विघ्ने यांनी गु र नम दोनशे अठ्ठावीस छेद दोन हजार पंचवीस कलम वीस बी आठ C N D P S कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास था गु शाबीड व नेकनूर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय नवनीत कौवत पोलीस अधीक्षक अधीक्षक बीड, माननीय अपर पोलीस अधीक्षक चेतना तिके यांचे मार्गदर्शनाखाली पो नि शिवाजी बंटेवाड, सपोनी चंद्रकांत गोसावी, पोपनी महेश विघ्ने, पोहवा महेश जोगदंड, पोहवा जफर पठाण, पोहवा भागवत शेलार, पोहवा दीपक खांडेकर, पो अम बप्पासाहेब घोडके, पोहवा राख, पोहवा बांगर, पोहवा बळवंत, चापोहवा मराडे राठोड यांनी केली आहे.